मी तर खारगे साहेब आपल्याला विनंती करीन, जगभरातल्या ज्या मोठमोठ्या इव्हेंट्स होत असतात त्या सगळ्या इव्हेंट्सना तारीख आणि महिना ठरलेला असतो. कारण जगभरातली जी लोक फिरणारी असतात त्या सगळ्यांना वर्षभराचं, दोन वर्षाचं स्वतःचं वेळापत्रक हे लावायचं असतं, कारण त्या पद्धतीनेच ते त्यांची मार्गक्रमणा करू शकतात. जसा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दावोसला तो कधी होणार ठरलेला आहे, कान फिल्म फेस्टिवल कुठल्या महिन्यात होणार तो ठरलेला आहे. तसा यापुढे मसे पाटील मॅडम एकवीस एप्रिल दादासाहेब फाळके यांच्या स्मृतीला अभिवादन करून मराठी चित्रपट महोत्सव आंतरराष्ट्रीय दर्जाचा याच काळात सुरू होईल हे आपण त्या ठिकाणी आज ठरवलं पाहिजे.